Hello friends, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळा तापदायक न होता आरामदायक कसा जाईल यासाठीच्या उपयुक्त टिप्स पाहणार आहोत. टिप्स नंबर 1, उन्हाळ्यात दूध खराब होऊ नये यासाठी दूध दिवसातून 3 ते 4 वेळा तापवावे. दूध गरम करताना मंद गॅसवरच गरम करावे व उकळल्यानंतर लगेच झाकण ठेवू नये. टिप्स नंबर 2, उन्हाळ्यात पोटातील उष्णता कमी करण्यासाठी रात्री झोपताना काळे मनुके भिजवावे व दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचे पाणी आणि भिजवलेले मनुके खावे. यामुळे पोटातील उष्णता कमी होते व पोट पण स्वच्छ राहते. टिप्स नंबर 3, उन्हाळ्यात फ्रीजमधील पाणी न पिता माठातीलच पाणी प्यावे, म्हणजे शरीरातील उष्णता वाढत तर नाहीच, तसेच सर्दी व डोकेदुखीचा त्रासही होत नाही. म्हणून शक्यतो फ्रीजचे पाणी पिणे हे टाळावेच. टिप्स नंबर 4, उन्हाळ्यात दही घट्ट होण्यासाठी व आंबट होऊ नये यासाठी दही लावण्यासाठी मातीच्या भांड्याचा वापर करावा किंवा जर तुम्ही स्टीलचे भांडे घेत असाल तर ते पसरट तोंडाचे भांडे घ्यावे व त्यात दूध काठोकाठ भरू नये. टिप्स नंबर 5, उन्हाळ्यात आहारामध्ये जास्त तेलकट व मसाले भाज्यांचा वापर न करता फळभाज्या, कडधान्य, सलाद व पौष्टिक तरल पेय पदार्थांचाच वापर करावा, म्हणजे शरीरातील टेम्परेचर नॉर्मल राहते आणि उन्हाळ्याचा त्रासही जाणवत नाही. टिप्स नंबर 6, उन्हाळ्यात ताक थोडे पातळच बनवावे व त्यात मीठ, साखर, जिरेपूड, पुदिन्याची पाने बारीक वाटून टाकावे. ताक बनवण्यासाठी माठातीलच पाणी वापरावे. फ्रीजचे पाणी वापरले तर शरीरातील उष्णता वाढू शकते व ताक सेवन करण्याचे जास्त फायदे न होता नुकसानच होऊ शकते, म्हणून शक्यतो माठाचेच पाणी वापरावे. टिप्स नंबर 7, उन्हातून आल्याबरोबर डोक्यावर किंवा हातापायांवर थंड पाणी टाकू नये. थोडा वेळ जाऊ द्यावा, मग नंतर हातपाय धुवावे, नाहीतर स्ट्रोक येऊ शकतो. टिप्स नंबर 8, उन्हाळ्यात खूप गरम गरम व खूप थंडगार अन्नाचे सेवन एकत्र करू नये, अन्यथा आतड्यांचे आजार होऊ शकतात. म्हणून नॉर्मल टेम्परेचर असलेलेच अन्न खावे. टिप्स नंबर 9, जर उन्हाळ्यात एसीमध्ये प्रवास करत असाल तर गाडीमधून उतरण्या अगोदर 10 ते 15 मिनिट AC बंद करावा, मगच उतरावे, नाहीतर खूप थंड हवेमधून खूप गरम हवेमध्ये आल्यानंतर डोकेदुखी व मळमळीचा त्रास होऊ शकतो व कधीकधी चक्कर पण येऊ शकतात. टिप्स नंबर 10, उन्हाळ्यात प्रत्येक भाजीमध्ये कांद्याचा भरपूर प्रमाणात वापर करावा. कच्चा कांदा किंवा कांद्याचा ज्यूस घ्यावा. कांदा थंड असल्याने तो शरीराचे तापमान व्यवस्थित ठेवण्यास मदत करतो. टिप्स नंबर 11, उन्हामुळे जर घामाची दुर्गंधी येत असेल तर स्नान करतेवेळी थंड पाण्यामध्ये 4 थेंब लिंबाचा रस व कडुनिंबाची 4 ते 5 पाने टाकून स्नान करावी. म्हणजे दिवसभर ताजेतवाने तर वाटतेच व घामाची दुर्गंधी पण येत नाही. टिप्स नंबर 12, पोटात जळजळ होत असेल तर 1 चम्मच जिरेपूड व खडीसाखरेचा तुकडा रात्रभर पाण्यात भिजवून सकाळी उपाशीपोटी प्यावे, म्हणजे पोटातील आग होणे कमी होते. टिप्स नंबर 13, तळहात व तळपायांची आग जळजळ होत असेल तर रात्री झोपण्या अगोदर तळहात व तळपायांना तूप व खोबऱ्याचे तेल मिक्स करून हलका मसाज करावा व हेच तेल नाभीमध्ये पण लावावे, म्हणजे दाह आणि जळजळ कमी होते. टिप्स नंबर 14, घामोळ्याची समस्या दूर करण्यासाठी व त्वचा थंड ठेवण्यासाठी मुलतानी मातीमध्ये चंदन पावडर, गुलाबजल व ॲलोवेरा जेल मिसळून घामोळ्या आलेल्या ठिकाणी लावावे आणि 20 ते 25 मिनिटे लावून ठेवावे व नंतर थंडगार पाण्याने धुवावे. हा उपाय खूपच प्रभावी आहे. टिप्स नंबर 15, उष्णतेमुळे थकवा जाणवत असेल तर लिंबू सरबत, कैरीचे पन्हे, ORS powder, नारळ पाणी यांचे सेवन करावे व भरपूर प्रमाणात पाणी प्यावे. सीझनल फळे संत्री, टरबूज, स्ट्रॉबेरी, आंबे खावे व पॅकिंग केलेले शीतपेय पिणे टाळावे. यामुळे घशाचे त्रास होऊ शकतात. तर तुम्हाला या उन्हाळी उपयुक्त टिप्स कशा वाटल्या आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Vidhvati Kitchen या चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचा उन्हाळा निरोगी व आल्हाददायक जावो. धन्यवाद.